बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
आपल्याकडे आपण म्हणतो मातृदेवो भव, पितृदेवो भव. खरंच यशाच्या शिखरावरती जेव्हा आपण पोहोचतो ना, तेव्हा आपल्या पाठीमागे आशीर्वाद असतात ते आपल्या आईवडिलांचे. आज मी इथे निवेदन करते असं तुम्हाला वाटतंय का? नाही नाही, तसं काही नाही आहे. पण मी 23 वर्षापूर्वी दूरदर्शनवरती निवेदिका म्हणून जॉईन झालेली होते आणि आज माझ्या या सगळ्या आठवणी अशा परत ताज्या होत आहेत आणि त्याचबरोबर हृदयाच्या एका कप्प्यात साठवलेल्या दुसऱ्याही आठवणी ताज्या होत आहेत. त्या अगदी थेट माझ्या जन्मापाशी नेऊन मला ठेवत आहेत. आणि माझा जन्म झाला दादरला. माझे आई वडील कुसुम घारपुरे आणि माझे वडील शरद घारपुरे या दोघांचेही आशीर्वाद
आशीर्वाद माझे कायम आशीर्वाद आहे.
मला या दोघांचेही आशीर्वाद मिळालेले आहेत आणि केवळ त्या आशीर्वादाच्या जोरावरतीच मी आज जे काही यश संपादन केलेलं आहे ते तुमच्या सर्वांपुढे आहे. माझ्यामध्ये जे गुण आले ते मला असं वाटतं माझ्या वडिलांच्याकडनं आणि माझ्या आईकडनं अशा दोघांच्याकडनं मला ते कलागुण प्राप्त झालेले आहेत.
हं, हं.
अण्णा, तुम्ही त्या काळी नाटकामध्ये आणि सिनेमामध्ये काम करण्यामध्ये खूप उत्सुक होतात.
हो, हो. हो, उत्सुक होतो.
एक अशी आठवण होती तुमची, ती सांगा मला.
खूपच होतो.
तुम्ही जाऊन राजा ठाकूरांना भेटलेला होतात.
हां, मी राजा ठाकूरांना जाऊन भेटलो होतो.
हां,
पण त्यांनी माझं वडिलांचं एज्युकेशन विचारलं आणि ते MA LLB PhD होते.
विचारलं. हां, हो
ते PhD in German language झालेले होते आणि त्या काळामध्ये.
हो, त्या काळामध्ये. आणि मला अजूनही आठवतंय, माझे आजोबा आमच्या घरी यायचे तेव्हा कोट, हॅट आणि अशी छडी, म्हणजे अक्षरशः एखादा इंग्रजी माणूस दिसावा, कारण की कोकणाचं ब्राह्मण असल्यामुळे एकदम गोरे गोरे घारे, आणि ते यायचे ते असे हॅट बीट घालून जुन्या काळातली.
हो, हो, हो. असं.
त्यामुळे आम्हाला तर मला असं वाटायचं की एखादा इंग्रजी ऑफिसरच आपल्या घरी आला की काय.
हो. <laughs> ऑफिसर.
आणि असे आजोबा आपले शिकलेले, परत तुम्ही BSc take झालेला.
हो, मी हो हो.
आणि तेव्हा राजा ठाकूरांनी तुम्हाला काय सांगितलं?
हां, राजा ठाकूर मला म्हणाले की बुवा तुम्ही तुमचं एवढे एज्युकेशन झालं आहे, तुमचे वडील एवढे MLLB PhD आहेत, ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत, तर तुम्ही आमचा पायजमा आणखीन शर्ट काय अजून सुटलेलं नाही, तुम्ही ह्या लाईनमध्ये कशाला पडताय? तर त्यापेक्षा तुम्ही आपल्या नोकरी करा आणि हे करा, त्यात तुम्ही जास्त सुखी व्हाल.
नोकरी करा आणि हे करा.
नंतर मी राजाबहादूरमध्ये नोकरी केली. नंतर मग श्रीनिवास कॉटन मिलमध्ये मी नोकरीला होतो.
परंतु मला असं अजूनही आठवतंय की अण्णा आमचे ना खूप उत्तम गायचे.
हां हां हां
मी माझ्या वडिलांना अण्णा म्हणते आणि अण्णा आमचे उत्तम गायचे.
हां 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 गायचे. हां हो, मी लहानपणापासून शिकलो होतो तर.
आणि मला वाटतं गांधर्व, हां, ॲक्च्युली मला असं वाटतं हे कलागुण सगळे तुमच्याकडनं माझ्याकडे पास झाले.
हां हां, हो हो हो.
मी गायले नाही एवढं, परंतु आज अण्णांना मी इथे जरा आग्रह करते, दिलरुबा मधुरा दिलाचा, हे दोन ओळी तरी आम्हाला जरा गुणगुणून दाखवाच.
हां हां हां, बर. दिलरुबा मधुर हा दिलाचा, दिलरुबा मधुर हा दिलाचा, छेडीत राग गोड प्रीतीचा, छेडीत राग गोड प्रीतीचा, दिलरुबा मधुर हा दिलाचा, दिलरुबा मधुर हा दिलाचा.
वा. आणि मला अजूनही एक आठवण आठवते की अण्णा तेव्हा ना असं आपल्याकडे पोराला असं पायावरती घेतात आणि त्याला असं उठा हे करतात, तेव्हा अण्णांना मी म्हणायची की तुम्ही असं राधा तुने बन्सरी चुराई
हां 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 हो, मला मला पण आठवत आहे. हो हो, मला पण आठवत आहे. हां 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 हां, तर ती माझ्या पायावरनं घासी घसरायची आणि की मी त्यावेळेला गाणं म्हणायचो, राधा तुने बंसरी चुराई, ते चुराईच्या वेळेला ती घसरायची, तर मला ती गंमत वाटायची त्यावेळेला.
पायावरती. एक आठवण मला इथे सांगावीशी वाटते की माझ्या आईची तब्येत वारंवार बरी नसायची तेव्हा मला अजूनही आठवते, मी चौथीत होते तेव्हा मला भाऊ झाला श्रीराम.
हो हो. हां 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 हां.
हां, आणि मी शाळेमध्ये जाताना, इव्हन मी कॉलेजमध्ये जात होते तेव्हासुद्धा सकाळी लवकर उठल्यानंतर माझे वडील मला कायम दूध बोरमिटा बनवून द्यायचे.
हो हो हो. हां. हो हो.
म्हणजे आई लहान बाळापाशी असायची, त्यामुळे माझे वडील मला नेहमी दूध बनवून द्यायचं.
<chuckles>
त्याच्यानंतर तेव्हा काही असे गिझर नव्हते, तर तेव्हा पाणी जे होतं ते आम्ही गॅसवरती गरम करायचं, मग ते पाण्याचं पातेलं उचलून ते सगळं पाणी बादलीमध्ये ओतून द्यायचं.
हां. हो हो.
असं म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ज्या आपल्या अगदी रेग्युलर रुटीनमधल्या असतात. आज आपल्याला काय पटकन आपण एक बटन दाबतो आणि आपल्याला गिझरचं पाणी मिळतं, परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत आणि त्यातून कुठेतरी व्यक्त होणारं जे प्रेम आहे ते आज आपल्याला थोडं मिस होतं.
मिळतं. हां हां. <chuckles> प्रेम आहे.
मला आज खूप असं वाटतं की ह्या या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा या गोष्टी बऱ्याचशा आपल्याला मिस होतात असं मला वाटायला लागतं. आमच्या लहानपणीचा काळ खरं तर खूप असा मजेत गेला, कारण की आजकाल कॉम्प्युटरचं युग आलेलं आहे, त्यामुळे मुलं बाहेर अशी मैदानी खेळ खेळताना आपल्याला फारच क्वचित दिसतात. परंतु माझ्या लहानपणी मात्र मला आठवतंय की मी अगदी लगोरी, बॅडमिंटन, डबा ऐसपैस, आंधळी कोशिंबीर असे आम्ही पुष्कळ तऱ्हेचे खेळ खेळत असू. आणि हे खेळ खेळताना वेळ कसा निघून गेला तेच कळायचं नाही. संध्याकाळ कधी झाली, रात्र कधी झाली हे कळायचं नाही. मी आमच्या खेळ खेळण्यासाठी आमच्या घरापासून पाठीमागे मला असं जायला लागायचं आणि तिकडनं खूप मोठा वळसा घालून असं परत घरी यायला लागायचं. आणि त्याच्यामुळे आईवडिलांचं एक 7च्या आत घरात येणं हे त्यावेळेला अगदी एक आमच्यावरती असं रिस्ट्रिक्शन होतं.
हो.
परंतु लेट झाला तर त्या दोघांना सतत वाटणारी जी चिंता होती ती कुठेतरी नंतर मला जाणवायला लागली. आणि लहानपण हे लहानपणच असतं हो. तेव्हा खेळताना काय लक्षात येतंय आपल्याला की आपल्याला काय वेळ होणार आहे, की तिकडे आपले आईवडील काळजी करत असतील, हे ते कळण्याच्या पलीकडचं आपलं वय असतं.
हो, हो. करण्यात
खेळामध्ये आपल्याला कसं आपलं निघून जातं.
ती आनंदात असायची.
एक गोष्ट मला अगदी सांगावीशी वाटते की माझ्या वडिलांनी माझ्यावरती खरंच कुठलंही असं रिस्ट्रिक्शन ठेवलं नाही.
हां.
25 वर्षापूर्वीसुद्धा मी कॉलेजमध्ये जाताना पॅन्ट आणि टॉप घालत होते, परंतु एक रिस्ट्रिक्शन मात्र त्यांचं कायम असायचं की मुलीचे कपडे हे असे असले पाहिजे की दुसऱ्याची नजर कधीही तिच्याकडे वाकड्या वळणाने बघण्याची होऊ नये. आणि त्यांनी मला पॅन्ट टॉप घालायला किंवा कुठलेही कपडे घालायला कधी रिस्ट्रिक्शन केलं नाही. फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं, ते त्यांच्याच तोंडून ऐकूया, की कपडे हे कायम अंगभर घातले पाहिजेत.
हां. हां, अंगभर कपडे असावेत असं एवढंच माझं मत होतं.
<chuckles> कुठल्याही नवीन फॅशनला किंवा नवीन कुठल्याही गोष्टीला.
बाकी बाकी फॅशनला किंवा याला माझा कुठलाही विरोध नव्हता.
हां, तसंच माझं पळापळा कोण पुढे पळेतो नाटक आलं.
हां. हां, तिने पळापळामध्ये कोण पुढे पळतो याच्यामध्ये काम केलं होतं. त्याच्यात दिलीप प्रभावळकर काम करत असे आणि त्यांनी मला विचारलं की तुमचं मुलीवर फार प्रेम दिसतंय.
हो,
तर म्हटलं बुवा मला एक मुलगी आणि एक मुलगाच आहे, तर म्हणून माझं मुलीवर पण प्रेम आहे आणि मुलावरती पण प्रेम आहे, तर अशा दोघांवरती माझं प्रेम आहे असं मी म्हणालो.
तुम्हाला आठवतंय एकदा तुम्ही पुण्याला गेला होतात तेव्हा 2च दिवस अण्णा पुण्याला गेले होते, पण तरी सुद्धा मी अण्णांच्या फोटोकडे बघत बसलेले होते.
हो हो हो, दोनच दिवस मी पुण्या, हां तरीच हां ते मला आठवतं आहे.
<chuckles> फोटोकडे बघून मी म्हणत होते.
तर ती ती फोटोकडे बघून अण्णा तुम्ही लवकर या पुण्याहून, अण्णा तुम्ही लवकर या पुण्याहून म्हणून सांगत असे. तर तेव्हा आणि माझा मामी भाऊ आला होता, तर तो मला म्हणत होता की तू फार लकी आहेस की तुझी मुलगी तुला म्हणते आहे की तुम्ही म्हणजे तुझं मुलीचं तुमच्यावर फार प्रेम आहे असं याच्यावरून दिसतंय मला.
माझ्या सगळ्या चित्रपटांसाठी माझ्या आईवडिलांना मी खास करून मुद्दाम माझ्या प्रीमियर्सना बोलावते. आणि जेव्हा जेव्हा माझ्या वडिलांचे आशीर्वादाचा हात स्पेशली माझ्या डोक्यावरती येतो तेव्हा मला यशाची पायरी ह्या मी पटापट चढून जाते. याच्याबद्दल अगदी मी म्हणजे निशंक आहे असं म्हणायला हरकत नाही. माझ्या मुलाला सुद्धा जेव्हा केव्हा तो आता कॉलेजमध्ये जातो, अगदी साध्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुद्धा जेव्हा, आणि तो सगळ्याच ह्याच्यात बक्षिसं मिळवतो आणि अक्षरशः वक्तृत्व स्पर्धेला जाण्याआधी 2 मिनटं तो मला फोन करतो, मला सांगतो मम्मी मेरे को आशीर्वाद दे दे.
हो, वक्तृत्व का बक्षीस मिळतं
म्हणजे हे एक जनरेशन असते आणि ती अशी पुढे कंटिन्यू होत राहते.
जनरेशनमध्ये. माझी बायको जेव्हा नेफ्रायटिसने आजारी होती त्यावेळेला आम्ही दादरला होतो, ती दादरला हॉस्पिटलमध्ये होती. तर मी तिला घेऊन गोरेगावला येत असे, कारण तिची शाळा गोरेगावला होती. तेव्हा गोरेगावला मी शाळेत सोडून मी गोरेगावच्या आमच्या घरात राहत असे आणि नंतर मग तिला घेऊन शाळा सुटल्यानंतर मी माझ्या घरी दादरला जात असे. तर
मला दरवेळेला अजूनही आठवत आहे की आम्ही
मला दरवेळा अजूनही आठवत आहे. हां,
तिथे रत्ना हॉटेल होतं आणि दररोज आम्ही जवळजवळ 1 महिनाभर आम्ही हॉटेलमध्ये जेवलेलो होतो.
आम्ही रत्नाबाई जेवलो होतो. हां, जेवायचं, सोडायचं,
म्हणजे रोज जायचं रत्ना हॉटेलमध्ये जेवायचं, बाबा मला परत शाळेमध्ये सोडायचे, परत संध्याकाळी आलं की परत रत्ना हॉटेलमध्येच खायचं आणि मग घरी जायचं.
घरी जायचं.
श्रीराम फारच लहान होता तेव्हा, परंतु तेव्हा घरामध्ये दुसरं कोणी करणारही नव्हतं खरं तर.
श्रीराम लहान होता त्यावेळेला. हां, करणारे नव्हतं.
लहानपणी मला अजूनही आठवते की त्या काळी म्हणजे टेलिव्हिजन नव्हता, त्या काळी बिनाका गीतमाला ही फार फेमस होती आणि आपल्याकडे रेडिओ होता.
रेडिओ होता.
आणि त्याच्यावरती जेव्हा आम्ही बिनाका गीतमाला लावायचो तेव्हा माझे वडील मला नेहमी सांगायचे की एक दिवस असा येणार आहे की जेव्हा दूरदर्शन येणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं चित्र बघायला मिळणार आहे. आणि हे ते नेहमी आम्हाला सांगत असताना मला असं एक कुतूहल वाटायचं की अरे खरंच असं घडेल का, आणि त्याच दूरदर्शनवरती मी कधीतरी निवेदिका होईन असं एवढीशा त्या वयामध्ये मला कधी वाटलंही नव्हतं.
हो हो, का वाटलं नव्हतं. <laughs> मी पहिल्यांदा कांचनला टीव्हीवर बघितले ना, तेव्हा मला आश्चर्यच वाटलं की आपली मुलगी या टीव्हीत कशी काय घुसली, ते मला <laughs> आश्चर्य वाटलं. पण नंतर मग मला कळलं की हा TV आहे आणि ते टीव्हीतनं बोलते, तर मला गंमतच वाटली, कारण TV त्यावेळेला नवीनच आलेला होता. नंतर मग मी आमच्या गणेशोत्सवाच्या नाटकामध्ये काम दुरुजांचे तिमीर जावं या नाटकात काम केलं होतं. ते भरत पांगे यांनी डायरेक्ट केलं होतं. त्यात मी भूमिका केली होती. त्यात अच्छा अच्छा म्हणून माझ्या तोंडी शब्द होते. तर नंतर मग तिला अच्छा अच्छाची मुलगी म्हणून तिला सगळे लोक ओळखायला लागले.
हो, ॲक्च्युली एक कला मी तुम्हाला सांगायची विसरले. माझ्या वडिलांच्यामध्ये जसे नाट्यगुण होते ना, तसेच ते उत्तम शिट्टी वाजवतात.
Pranam Pappa Salam, Pranam Pappa Salam.
हां, अशा निरनिराळ्या शिट्ट्या मी त्यावेळेला शिकलो. पण त्यावेळेला शिट्ट्या ह्या निषिद्ध मानल्या जायच्या. आता शिट्टीवर गाणंसुद्धा लोक म्हणतात,
आपल्याकडे खरं तर लग्नामध्ये मुलीची बिदाई होते तेव्हा, म्हणजे मुलगी सासरी जाते तेव्हा वडिलांच्या डोळ्याला कायम पाणी येत.
पाणी येतं. पण माझ्या डोळ्याला काही पाणी आलं नाही, कारण तिने लव्ह मॅरेज केलं होतं आणि ते मार्कंड अधिकारी यांच्याशी तिने लव्ह मॅरेज झालं. तर नंतर मग लव्ह मॅरेज झाल्यानंतर प्रश्नच नव्हता. आम्ही त्यांचं घर पाहिलं, नंतर त्यांची सांपत्तिक स्थिती बघितली आणि मी नंतर हसत हसत परवानगी दिली. माझं त्यात काही ऑब्जेक्शन नव्हतं.
<chuckles> नाही, मला अजूनही आठवते की आमचं लग्न जे ठरलं ते 9 जुलैला माझं लग्न झालं आणि 8 जुलैपर्यंत आम्हा दोघातच चाललेलं होतं, आज लग्न करायचं उद्याला का नाही, उद्याला लग्न करायचं का नाही.
हां, आठवत आहे. हां,
अजूनही लोकांना हे कळलं तर आश्चर्य वाटेल की चक्क दुपारी 2 वाजता आम्ही ठरवलं ओके मग आता उद्याला लग्न करूया, आणि दुपारी 2 वाजल्यानंतर सगळी खरेदी केली. त्याच्यामध्ये माझी व्यवस्थित लग्नाची पिवळी साडी झाली, हिरवी साडी आपण नेसतो तीही झाली, गळ्यातलं मंगळसूत्र पण विकत आणलं गेलं, गळ्यातला आईच्याकडनं दिलेला सोन्याचा हार, सासऱ्यांच्याकडनं दिलेला सोन्याचा हार, सगळ्या गोष्टी पार पडल्या.
हो हो हो, विकत आणलं.
आणि आमचं इतके वेळा माझ्यामध्ये आणि मार्कंडमध्ये हो नाही हो नाही चालायचं, लग्न करणार का नाही करणार, करणार का नाही करणार.
नाही करणार.
शेवटी माझ्या मामानी यांना विचारलं की काय रे बाबा उद्याला येऊ का लग्नाला, तर त्या अण्णा म्हणाले तू ये लग्नाला ये तू.
हो, लग्नाला. हो, ये.
लग्नाला ये, तुला मी
तू लग्नाला ये, तू लग्न नाही झालं तरी मी तुला जेवायला देईन, तू त्याची काय तू काळजी करू नकोस. आतापर्यंत तिने पुष्कळ यश मिळवलेलं आहे आणि ती तशी निग्रही आणि अतिशय निर्भीड वृत्तीची आहे. त्यामुळे ती कुठलेही काम अगदी नेटाने करते. त्याबद्दल मला अतिशय कौतुक वाटतं आणि तिला आतापर्यंत खूपच अवॉर्ड्स मिळालेले आहेत आणि असेच तिला अवॉर्ड्स मिळोत आणि नॅशनल अवॉर्ड पण मिळो असा माझा तिला कायम आशीर्वाद आहे. आणखी हे सदैव कायम राहो असं मला वाटतं. आणि माझं I love you also, मला अगदी मनापासून प्रेम वाटतं.
I love you Anna.
उन्हात तापविली ती काया, उन्हात तापविली ती काया, दिली आम्हाला शीतल छाया. आशिष वर्षावाने चिंब चिंब केले. असे हे जीवन धन्य धन्य झाले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.